काही कोणाचं काही चालत हल्ली देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना. देह काळाचा धन कुबेराचे इथं मनुष्य काम काय आहे त्याचा वेळ तो कवाय नाही. एखाद्याचा अवतार आणलं ना न विचारता तो घेऊन जाईन आपला आपला, बरोबर आहे. तशाच पद्धतीने हे त्याचं आहे ना, तो कवाय घेऊन जाईल. पण जोपर्यंत आपल्याकडे आहे ना तोपर्यंत काय करायचं ते करून घ्या. हे साधन एकदा हे सुटून गेलं ना आपल्याकडून काहीच होणार नाही आपल्याकडून, काहीच नाही. खाण्याला पाण्याला म्हणून काय म्हणताना स्वर्गेची आमार इच्छिता ते देवा मृत्यू लोक व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात या शरीराची. कवा खाण्याचं सुख, पाण्याचं सुख, चालण्याचं सुख, बोलण्याचं सुख, तेच नाही भजन पूजन चिंतन जप तप करतात देवाला पाहू शकतो आपण, देव होऊ शकतो आपण, आपण देव होऊ शकतो. एवढं मोठं साधन आहे आपल्याकडे. हा नराचा नारायण होऊ शकतो, नराचा नारायण होऊ शकतो. तुमच्या समोर अनुभव तुमच्यासारखंच होतो आम्ही, तुमच्यासारखंच होतो ना. देव पावायशी गेलो तिथे देवच होऊन ठेलो. एवढं काय काय त्रास सहन केला असं आम्ही, खूप त्रास सहन केला. पहिले दिवस जरी आठवले ना अक्षरशः डोळ्यात पाणी येत माहिती. कपडे नव्हते सुईचे, खायला मिळत नव्हतं. तीन वर्ष तेव्हा म्हणतो ना आम्ही या घरातून अलिप्त झालो. त्या टायमाचा प्रसंग का कुठे उडून गेली तीन वर्ष. कोणाच्या समोर जेवायचं नाही, कोणाच्या समोर पाणी प्यायचं नाही, या गोष्टी. आता कोणासमोर जेवायचं नाही, कोणासमोर पाणी प्यायचं नाही, पण जेवायला काही असलं पाहिजे. बाजरीचं पीठ पाण्यात मळून प्यायचं, बाजरीचं पीठ तगवाळा करून थोडंसं मीठ कालवायचं, तो खारं म्हणून खायचं. त्याच्यामध्ये तीन वर्ष हे. परंतु एवढंही मात्र ते झालं. पाय चप्पल वापरली नाही कितीतरी दिवस, दिवसभर मात्र बोलायचं नाही, फक्त आसनावरती बसलो त्या टायमालाच बोलायचं फक्त. हे कपडे मिळत नव्हते, आईबरोबर कामाला जायचं तर तिर तुरड जा मात्र कुठून खायचे, पोटासाठी काय करत नाही. जेव्हा मात्र तेवढंच नाही, एकोणीसशे ब्याण्णवला दहावी सुटलो, तिकडून जेव्हा आलो गुजरातला गेलो तर केळीचे कातडे खाल्ले आम्ही. केळीचे कातडे, टरबुजाचे कातडे खाऊन जी फेकते ना काळे कातडे ते खाली, लोकांचे उष्टे. हे असे प्रसंग आमच्यावरती आले. परंतु परमेश्वराने काय म्हणता ना, एखादं काम करून जर चांगलं जर आलं तर आई मात्र डोक्यावर पाठवून हात फिरून बाळाला शाबासकी देते, शाबासकी देते ना. तसं मात्र साधनेत असताना मात्र परमेश्वराकडे तीनदा तीनदा आम्हाला संकेत झाला असेल, तुला काय पाहिजे, एवढं तू करतो, तुला काय पाहिजे. आम्ही काहीच नाही सांगितलं, देवाला सांगितलं फक्त मला जनतेची सेवा करण्याची संधी दे, बाकी दुसरं काय पाहिजे काहीच नकोय, फक्त हेच. देवाने सुद्धा मात्र अशा पद्धतीने शाबासकी दिली का तुझ्यासारख्यांनी काही मागून घ्यायला पाहिजे. तर एवढी परिस्थिती, एवढी मोठी कडक साधना का तोंडातले दात दक्षिणा म्हणून दिले, याच्या बदले तुला काय पाहिजे? काहीच नाही, काहीच नाही मागितलं, फक्त जनतेची सेवा मिळू दे, गाडी नाही घोडं नाही, एवढे आश्रम होते हे पण नाही मागितलं.
पण तो तिथे मात्र पा देव म्हणला, एवढ्या कठीण परिश्रमातून कठीण परिश्रमातून तू माझ्यापर्यंत आला ना, आता तुला माझ्यापर्यंत येण्याची गरज नाही, आता लोक तुझ्याकडे येत जातील. बस अशा पद्धतीनं म्हणजे परमेश्वराने खरोखर मात्र ते दिवस जर आठवले तर डोळ्यातलं पाणी तुटत नाही. गेले दिवस. आणि ह्याच गोष्टीबद्दल कालही सांगितलं तुम्हाला ना, आपला एखादा दात दुखायला लागला तर तो दिवस आठवा तुम्ही, तो क्षण आठवा. दात दुखायला लागल्यानंतर ज्याच्या तोंडात दात नाही त्याला दाताची किंमत विचारा तुम्ही, का दात नसल्यावर काय वाटतं म्हणूनच. परंतु आम्ही सगळं मात्र यातून विसरून जातो सगळं, का तुमच्या समोर मात्र परमेश्वराने तुमच्या सेवा करण्याची संधी दिली नाही, त्या गोष्टी देऊन टाकल्या. फक्त मात्र तेवढं नाही तरी परंतु एवढी शक्ती दिली परमेश्वराने, कुठलंच कमी ठेवलं नाही. नाही म्हणून काय झालं, त्याची वाली मात्र भरपाई अशी पद्धतीने करून टाकली का त्याची आठवण होत नाही. तुमची सेवा करता करता भूकही लागत नाही, ताणही लागत नाही. कधी कधी असंही पाणी पिऊनही तुमच्या समोर बसतो आम्ही, पण वाटत नाही असं चटकपटक खावं म्हणून. मात्र हे सगळी मात्र भूक मारून टाकली. तुम्ही सुखी आहे म्हणून मात्र आम्ही सुखी आहे. तुमचं सुख मात्र आमच्या समोर आहे. एखादं बाळ मात्र जर तुमच्या समोर मात्र जर काही असं बोलत चालत राहिलं ना तर तुम्ही सुद्धा ताण भूक विसरून जाते. तुम्ही आमच्या समोर सगळे बालक आहात, तुम्ही सुखी असले ना तर आम्ही सगळं विसरून जातो. पण मात्र परमेश्वराकडे जे मागितलं ते परमेश्वराने देऊन टाकलं. आता कसलीच अपेक्षा नाही. फक्त मात्र आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे का तुमची सेवा करता करता मात्र शेवटचा श्वास मात्र आमचा सुटावा. नाहीतर मात्र ज्या खुर्चीवरती एकोणीसशे नव्याण्णव पासून मात्र खुर्चीवरती बसतो जप करतो ना, त्याच खुर्चीवरती विश्रांती घेता घेता मात्र मा जप करता करता आमचा शेवटचा श्वास सुटावा, बस एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे आमची पुढची यात्रा सफल होईल. बस परमेश्वराकडे आता कुठलीच अपेक्षा नाही, सगळं देऊन टाकलं परमेश्वराने. म्हणून हेच मात्र देवाकडे तुम्ही सुद्धा हेच मागा की याची दान देवा देवा तुझं विसरण बाबा, काही नाही सगळं राहिलं तरी परंतु मात्र शेवटी आपल्याला जी आत्मिक शांती पाहिजे ती जर नसेल तर त्याचा उपयोग काय? म्हणून मात्र हेच मागा. झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू. इथंच आपल्या सेवेला पूर्ण विराम. हरे हरे.
कांदे चल पहिले. तिथं मात्र काही कोणाचं काही चालत आली देवाजीच्या मनात येते.